मिरज तालुक्यातील बेळंकी ते जुना पन्हाळा खिंड हा रस्ता निकृष्ट पद्धतीचा. बेळंकी, तालुका मिरज येथून खिंड म्हणजे जुना पन्हाळा म्हणून ओळखला जाणारा रस्ता हा पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनला आहे. तर गेल्या काही महिन्यांपूर्वी या रस्त्याचे कामकाज सुरू होत असताना चांगली चर्चा रंगली होती. तर या रस्त्याचे अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम होत असताना व परिसरातील ग्रामस्थांनी या कामास विरोध करून काम थांबवले असताना काही राजकीय हस्तक्षेपामुळे पुन्हा या रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम पुन्हा सुरू झालं. याच कामामुळे सध्या या रस्त्यावर सर्वत्र खड्डे पुन्हा पाहावयास मिळत आहेत. तर हा अजब गजब कारभार पाहून परिसरातील नागरिकांनी पुन्हा एकदा या रस्त्याच्या निधीसाठी मागणी केली. तर नुकताच या रस्त्याबाबत बेळंकी येथील ग्रामसभेमध्ये हा चांगलाच वाद निर्माण झाला होता. यावेळी ग्रामसेवकांनी संबंधित विषय संदर्भात मी जबाबदार नाही, आपण ग्रामसभेच्या अध्यक्षांना विचारा असं सांगून वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र या रस्त्याची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. तर या संपूर्ण रस्त्यावर सध्या भरपूर प्रमाणात खड्डे पडले असून स्वातंत्र्य काळानंतर कधी नव्हे ते या रस्त्याचे नशीब उजाडलं होतं. मात्र अजब कारभारांच्या या उत्कृष्ट नमुन्याचे हा रस्ता व संबंधित ठेकेदार पुन्हा चर्चेत आले आहेत. कोट्यावधी रुपयांचा निधी या खड्ड्यांमध्ये मुरला की निकृष्ट दर्जाचे काम होत असताना अदृश्य पाठबळ सोबत देऊन काम पूर्ण होऊ देणाऱ्या यंत्रणेच्या खिशात गेला, याची चर्चा रंगली आहे. तर या रस्त्यावर अवजड वाहनांची मोठी वर्दळ असते, त्यामुळे भरीव निधी हा रस्त्यासाठी मिळाला होता. तर 2 ते 3 असे मोठे क्रशर या भागामध्ये असून बेळंकीच्या खिंड ते बेळंकी असा हा संपूर्ण 2 कोटीहून अधिक रकमेचा हा रस्ता आहे. तर या रस्त्यावर सध्या मोठे वाहन गेल्यावर रस्त्याची झालेली विदारक परिस्थिती पाहून केवळ 5-6 महिन्यापूर्वी काम संपन्न होऊन पुन्हा रस्ता त्या स्थितीत राहिल्याने ग्रामस्थांची संतापजनक प्रतिक्रिया दिसून येत आहे. ग्रामसभेमध्ये या संदर्भात आवाज उठवल्यानंतर योग्य ते उत्तर न मिळाल्याने वेगळ्या चर्चा रंगू लागल्या आहेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज तालुक्यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी दिलेला असताना या कामांचा दर्जाही तपासणी संबंधित विभागाचं काम असताना याकडे मात्र कोणाचंही लक्ष नसल्याचे दिसून येत आहे. तर तालुक्यातील अनेक भागांमध्ये रस्त्याच्या दोन्ही बाजूस साईड पट्ट्या करण्याचा एका नामवंत ठेकेदाराला कायम विसर पडत असतो. असाच काहीसा प्रकार याही रस्त्याच्या बाबतीत घडला आहे. तर कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च होऊन देखील त्या निधीचा व त्या निधीतून झालेल्या कामाचा नागरिकांना फायदा होणार नसेल तर ते काम पालकमंत्री साहेब काय फायद्याचे, असा सवाल या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या नागरिकांकडून उपस्थित होत आहे. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.